अरे काय पाप केलं आमच्या या लेकरांनी, या माझ्या सावित्रीच्या लेकींनी. सावित्रीच्या लेकींनी शिकलं पाहिजे, शिकलं, दोन दोन पाच पाच पदव्या प्राप्त केल्या आणि आता हक्काच्या रोजगारासाठी या ठिकाणी वनवन भटकावं लागतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये हे निर्दयी सरकार आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करतो. आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये आमची साधी दखल सुद्धा घेत नाही. या दखल न घेणाऱ्या सरकारचा मी या ठिकाणी पुन्हा तिसऱ्या दिवशी जाहीर धिक्कार करतो आणि जाहीर निषेध करतो. आणि सरकारला सांगू इच्छितो.